अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
चंदगड विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार शिवाजीभाऊ पाटील यांनी आज चंदगड तहसीलदार कार्यालयात तालुक्याच्या सर्वच विविध शासकीय कार्यालयांच्या अधिकाऱ्यांची आढावा बैठक बोलावली होती. या बैठकीचा हेतू नेमका काय होता हे त्यांनी पत्रकारांना आढावा बैठक झाल्यानंतर सांगितले आणि यावेळी त्यांनी तालुक्यातील आणि मतदारसंघातील सर्व समस्याचे निराकरण करण्यासाठी अधिकारी वर्गाकडून सहकार्य लाभेल अशी आशा व्यक्त केली. पाहूया ते काय म्हणाले.
आज सर्व जिल्ह्याचे प्रमुख, आज आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, सीओ साहेब आणि DFO साहेब आज आमच्या विनंतीला मान देऊन राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विनंतीला आम्ही विनंती केली होती की जिल्ह्याचे जे 7 कलमी आपला राज्याचे उपक्रम आहेत, 7 कलमी शासनाचे, त्यानुसार आपला वरच्या आदेशानुसार सगळ्या पाहणी करायला चंदगडमध्ये पहिल्यांदा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी सीओ साहेब आणि DFO साहेबांनी आज व्हिजिट सर्व द्यायले, सर्व जनतेचे प्रश्न, सामाजिक प्रश्न समजून घेतले आणि सर्व प्रश्न मार्गीचे शब्द दिले. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या भविष्यात चंदगडमधले आरोग्य खातं असेल, शैक्षणिक खातं असेल, पर्यटन असेल किंवा रोजगार असेल, या सगळ्याला शासन कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे आज पहिलाच एक आज हा व्हिजिट दौरा होता आणि सगळं समजून घ्या, आम्हाला जी गरज, ज्या ज्या गरजा आहेत त्याच्या आम्ही साहेबांना सर्व समजून सांगितलं सर्व वरिष्ठांना आणि 100% सगळे आपल्या जनतेतल्या मनासारखे जे आपल्याला भविष्यात 50 वर्ष जो विकास नाही झाला ते आपण या येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपण विकास पूर्णत्वास नेतो, हेच आपल्याला बोलायचं होतं. आणि सर्व अधिकाऱ्यांनी सरकारची भूमिका घेऊन चांगले हॉस्पिटल, चांगले कॉलेज सगळे येतील ही ती तुम्हाला यावी देतो.